दे फुल त्याला. बस ए, इतके जवळ नको ग बाबू.
गाडी तिथं लावतो ना.
जा म्हणा त्याला, जा. फुल खाली पडलं, पडू दे.
ते काकून किडा आणलाय तिथं, जा किडा बघून ये पिल्लू.
जा म्हणा त्याला, फिरून ये म्हणा.
किडा बघ किडा.
ओ किडा फ्राय केला. ये ये ये
किडा किडा किडा, पळ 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 पळ.
ये ओके आत.
अगं आतमध्ये आहे जा.
आत जा, आत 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 जा.
ओके इथं इथं ये ये.
दाखवते का की जात.
योगा दीदी दाखव का तिला तिथला किडा.
काळ्याला बाय कर, आत जा. बाय कर काळ्याला. नको फुल त्याला.
बस नको, नाही घेत ते फुल. जा तू.
बाय कर, बाय त्याला.
त्याला हात नाही चिने.
बाय कर की काळ्याला, बाय कर की.
ये फुलपाखरू बघायला किडा आहे केवढा मोठा. ये
जा काकीला फुल देऊन ये.
ऐ गो फुल देते. ये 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 ये.
जा की काकीला फुल दे. ऐ गो, काय आलं चिने? काय आलं? माती. हम्म
गाडी लावून येऊ का मी तिथं? पिल्लू गाडी लावून येऊ का तिथं? लावू गाडी? लावू तिथं पलीकडं.
जा, हा जावा.
चिने सकाळचा किडा कसा होता दीदीला सांग. किडा कसा होता गं भाऊ? कसा
किडा कुठे आहे का चिने? किडा
पाय कसं करत होता किड्याचं पाय? पप्पाचा जीव बघ आमच्या आता आता
<laughs> ए ए ए ए
सायकल.
काळ्या येतोय, आलाय, इकडून आलाय. हम्म दिसला का? हा यात्रेत नाही नेली हो. बाय कर त्याला, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय कर. हम्म बाय कर त्याला, बाय कर तू. गेला तो गेला. बाबा पकडून घेऊन जाईल, पकडून जा घेऊन. चिनू जाऊ नको. ए, ए, ए. पिप्पी काल्या कुठं? हम्म, जा बाबा पकडून नेला. गेला काळ्या लांब. पिपी काल्या चल. पिपी काले आले का? आल्या. मला बाय कर. दिदूला बाय कर. दीदी आता आहे, दीदीला बाय कर. ती बघ दीदी, बाय कर दीदीला. इकडं आत बघ की काकीपाशी बसल्या. फ्लँकीस दे, डन कर.